नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल बहुतांश भागामध्ये महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस हा पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हवामान अंदाज काय आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरी बरसणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सध्या काय झाले की कमी दाबाचा पट्टा इकडे विदर्भापासून ते इकडे कोकणपासून ते अरबी समुद्रापर्यंत अशा प्रकारे विस्तारलेला आहे आणि त्यामुळेच उत्तर भागात देखील सुद्धा पाऊस हा वाढलेला आहे. आज अशी शक्यता दिसते की लातूर जिल्हा झाला, नांदेड जिल्हा झाला, धाराशिव जिल्हा झाला, यामध्ये बऱ्यापैकी गडगडासह पाऊस आणि काही ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर जिल्हा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी गडगडीसह पाऊस व एखाद्या ठिकाणी पाऊस देखील होण्याची ही शक्यता आहे. आणि समोर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, नगर जिल्हा, अहमदनगर, सोलापूर जिल्हा, बीड, जालना, सोलापूर, अकोला, बुलढाणा जिल्हा, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, बीड हा जो काही पट्टा आहे संपूर्ण या ठिकाणी आपल्याला मेघगर्जनेनुसार आज पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर बघितलं तर जळगाव, नाशिक, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, बीड हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच जळगाव, नाशिक पूर्व भागामध्ये देखील जळगावच्या भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस बघायला मिळू शकतो. जर स्थानिक ढग तयार झाले नाही तर ह्या मोठ्या पावसाची देखील शक्यता नाही आहे. कोकण किनारपट्टीला जसं काय बघितलं तर आता शेतकरी मित्रांनो, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथे थोडाफार पाऊस पडण्याची ही शक्यता राहील. रायगड, ठाणेकडे विशेष पाऊस पडण्याचा अंदाज सध्या तरी आज दिसत नाही आणि बा बाकीच्या भागामध्ये उष्णता ही वाढून राहणारा बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत हे तापमान बाकीच्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि अंदाज हवामान अंदाजासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.